नमस्कार. आपण कुठेही असलो किंवा कोणत्याही घरात वाढलेले असलो तरी एक गोष्ट मात्र सगळ्यांना सारखीच महत्त्वाची असते, ती म्हणजे अन्नाची किंमत. पूर्वीच्या काळी असो किंवा आजच्या घडीत उरलेल्या अन्नापासून काहीतरी नवीन आणि चविष्ट बनवण्याची पद्धत प्रत्येक घरात असतेच. आज आपण अशाच एका खास आणि पारंपरिक रेसिपीबद्दल बोलत आहोत. तर आमच्याकडे या रेसिपीचं नाव आहे तुकडे. म्हणजेच उरलेल्या ज्या चपात्या असतात किंवा भाकरी असतात त्यापासून ही रेसिपी काही मिनिटात तयार होते. खूप टेस्टी बनते, नक्की ट्राय करा. या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहेत चपात्या किंवा भाकरी असेल तरीही ती देखील या रेसिपीमध्ये चालते. तर आपण इथे वाळलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत, ज्या एक दोन उरून माझ्या अशाच भरपूर जमल्या होत्या, तर मी त्यापासून ही रेसिपी बनवली होती. तर याला आपल्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये मोडून घ्यायचं आहे. याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे बनवायचे आहेत. हलक्या नरम देखील चपात्या यामध्ये मी वापरल्या आहेत, ज्या सर्व आपल्याला हे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करायचे आहेत. इथे मी छोट्या छोट्या 4-5 चपात्यांचे तुकडे बनवून घेतले आहेत. आता हे तुकडे मी सर्व मोडून घेतले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा आणि कोथिंबीर. गॅस चालू करून आपल्याला त्यावर एक भांडं ठेवायचं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्यासाठी इथे घेतलं आहे तेल. थोडंसं तेल घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घालूया जिरे. जिरेही छान फुलले आहेत, तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे आपला कांदा.
कांदा हलका तांबूस रंगावर याला छान परतून घेऊया. आता इथे मी वापरला आहे काळा मसाला. जो आपला साठवणीमध्ये काळा मसाला आपण बनवतो तो यामध्ये मी घातला आहे 1 चमचा. मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे भरपूर पाणी. आता हे जे तुकडे असतात ते नॉर्मली थोडेसे पातळच असतात, त्यामुळे खूप कमी पाणी नका ठेवू. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही तुमच्या तुकड्याच्या अकॉर्डिंग तुम्ही क्वांटिटी त्याची कमी जास्त करू शकता पाण्याची. तर इथे मला थोडेसे सैल तुकडे आवडतात, त्यामुळे मी पाणी थोडंसं जास्त ठेवलं आहे. आता याला एक उकळी काढून घेऊया. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला तुकडे टाकायचे आहेत थोडे थोडे करून. गॅस मोठा ठेवायचा आणि मगच यामध्ये एक एक करून आपले जे चपातीचे आपण तुकडे बनवले आहेत ते यामध्ये टाकून घेऊया. गॅस मोठा ठेवूनच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तुकडे ॲड केल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगाचा कूट 2 चमचे घालायचा आहे आणि मंद गॅसवरती याला 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. एक छान वास घरात येईपर्यंत याला छान शिजवून घेऊया. जर चपात्या तुम्ही कडक न वापरता नरम वापरताय तर त्याला थोडा वेळ शिजू द्या आणि नंतर गॅस बंद करा. तर इथे मी 10 ते 15 मिनिट याला छान शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे आणि इतकी चविष्ट ही रेसिपी आहे.
उरलेल्या चपात्या फेकून देण्यापेक्षा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला मी एक 10 ते 15 मिनिट बारीक गॅसवरती शिजवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायची आहे कोथिंबीर. खूप सारी कोथिंबीर यामध्ये ॲड करून घेतली आहे. आपले तुकडे रेडी आहेत. आता याला आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर याचा कलर आला आहे आणि मला अशा पद्धतीनेच थोडं सैलच हे तुकडे आवडतात. याला तुम्ही ताकाबरोबर खाऊ शकता किंवा कांद्याबरोबर खाऊ शकता, दोन्ही बरोबर कमाल लागते. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.